नमस्कार. मानवतेचा धर्म खरा हा, सकल जीवावर प्रेम करावे. मानवतेचा धर्म खरा हा, सकल जीवावर प्रेम करावे. प्रेम करावे इतुके प्राण्या, प्रेम करावे इतुके प्राण्या, प्रेम करिता प्रेम उरावे, प्रेम करिता प्रेम उरावे. मानवतेचा धर्म खरा हा, मानवतेचा धर्म खरा हा, सकल जीवावर प्रेम करावे, सकल जीवावर प्रेम करावे. लेखशास्त्रात आहे सुख प्रेमात आहे, माणसा माणसाची तुझी ही जात आहे. लेखशास्त्रात आहे सुख प्रेमात आहे, माणसा माणसाची तुझी ही जात आहे. हिंदू मुस्लिम शीख ईसाई नाही कुणी येथे, नाही कुणी येथे. सर्व लेकरे एका प्रभूची, सर्व लेकरे एका प्रभूची, त्याच प्रभूला नित्य स्मरावे, त्याच प्रभूला नित्य स्मरावे. प्रेम करावे इतुके प्राण्या, प्रेम करिता प्रेम उरावे, प्रेम करिता प्रेम उरावे. पडत्याला हात द्यावे, त्यास उचलून घ्यावे, गांजलेल्या जीवांना मायने कुरवाळावे. पडत्याला हात द्यावे, त्यास उचलून घ्यावे, गांजलेल्या जीवाला मायने कुरवाळावे. मानव सेवा नित्य करी हे धर्माचे कर्म, हे धर्माचे कर्म. एकमेका सहाय्य करुनी दुःखी जनांचे दुःख हरावे. एकमेका सहाय्य करुनी दुःखी जनांचे दुःख हरावे. प्रेम करावे इतुके प्राण्या, प्रेम करिता प्रेम उरावे, प्रेम करिता प्रेम उरावे.
धर्म नम्रता शिकवी, धर्म ना कोणा दुखवी, द्वैत मी मिटवी तो धर्म अखंडित प्रेम टिकवी. धर्म नम्रता शिकवी, धर्म ना कोणा दुखवी, द्वेष मिटवी तो धर्म अखंडित प्रेम टिकवी. बंधुत्वाचे जोडी नाते धर्म एकनाथा, धर्म एकनाथा. धर्म जोडतो तोडत नाही, धर्म जोडतो तोडत नाही. सत्यवचन हे ध्यानी धरावे, सत्यवचन हे ध्यानी धरावे. प्रेम करावे इतुके प्राण्या, प्रेम करिता प्रेम उरावे, प्रेम करिता प्रेम उरावे. मानवतेचा धर्म खरा हा, मानवतेचा धर्म खरा हा. सकल जीवावर प्रेम करावे, सकल जीवावर प्रेम करावे, सकल जीवावर प्रेम करावे, सकल जीवावर प्रेम करावे.